शाळा आणि कॉलेज सुरू झाल्याने ichalkaranji शहरात पुन्हा एकदा वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर झाला आहे. न्यायालय परिसर, झेंडा चौक, महासत्ता चौक या ठिकाणी सकाळी, दुपारी आणि सायंकाळी प्रचंड गर्दी होत असून विद्यार्थ्यांसह नागरिकांची रोज त्रेधा तिरपीट उडत आहे. या मुख्य चौकामध्ये एकाच वेळी शाळा, कॉलेज, न्यायालय आणि व्यापारी वर्दळ असल्यामुळे रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागतात. अनेक ठिकाणी वाहतूक नियंत्रण, ट्रॅफिक पोलीस दिसत नाहीत, तर या ठिकाणचा सिग्नल कायम बंदच असतो. त्यामुळे वाहनचालक मनमानी चालवतात आणि अपघाताची शक्यता वाढते. न्यायालय परिसरातील रस्त्यावर वकिलांची दुचाकी, चारचाकी पार्क करून ठेवल्या जात असल्यामुळे वाहतुकीचा रस्ता संकुचित होतो. या ठिकाणी वाहनतळाची सोय नसल्यामुळे रस्ताच पार्किंग बनला आहे. शाळा आणि कॉलेज सुटण्याच्या वेळेला रिक्षा, बस, पालकांची वाहने आणि विद्यार्थ्यांची गर्दी यामुळे रस्त्यावर प्रचंड गोंधळ होतो. यामुळे अपघातांची शक्यता आणि वाहतुकीतील धोकाही वाढतोय. शहरातील नागरिक आणि पालक वर्गाने मनपा प्रशासन व वाहतूक विभागाकडे पुन्हा एकदा यावर ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सीसीटीव्ही, ट्रॅफिक सिग्नल, रस्ता रुंदीकरण व वाहतूक पोलिसांची नियुक्ती ही आता वेळेची गरज आहे, अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत.